काय तुम्ही सुरुवात करता, मी सुरुवात करेन, काय करायचं?
तुम्ही करा.
काल तर सांगितलं सगळं, काय तेच तेच मी सांगणार काय.
साहेब, काल तुम्ही म्हटलं की 2 दिवसामध्ये पवार साहेबांनी
असं आहे की आपण सगळे पाहतात की गेल्या 5-6 महिन्यापासून या राज्यामध्ये आरक्षणावरून आरोप प्रत्यारोप, रॅलीज, मिरवणुका या सगळ्या निघत आहेत आणि एकमेकावर प्रचंड आरोप प्रत्यारोप करतो आहोत, ते साहजिक पण आहे. परंतु आता हळूहळू त्याचा रूपांतर जे आहे आपण पाहतो आहोत की या राज्यातील गावांमध्ये, या समाजामध्ये जे आहे शत्रुत्व निर्माण व्हायला लागलेलं आहे. दुफळी म्हणण्यापेक्षा शत्रुत्व. कुणी याचं हॉटेल आहे तर जायचं नाही चहा प्यायला, कुणी त्याचं दुकान आहे तर त्या दुकानात जायचं नाही. एवढंच नाही तर कोणी याचं स्टेटस टाकलं, कोणी त्याचं स्टेटस टाकलं म्हणून घाणेरड्या घाणेरड्या शब्दामध्ये ट्रोल करणं तेवढ्यावरच थांबत नाही, तर एकमेकाच्या डोकी फोडण्यापर्यंत प्रकरण गेलेलं आहे. अनेक म्हणजे लहान मुलं सुद्धा त्यातून सुटलेली नाहीत. हे सगळे रिपोर्ट, सगळे जे आहेत फोटो माझ्याकडे येतात, आम्ही अर्थात पोलिसांना कळवतो. प्रश्न असा आहे की हा केवळ पोलिसांकडून सोडवला जाणारा प्रश्न आहे असं मला वाटत नाही, कारण हे शत्रुत्व, ही दुफळी गावागावामध्ये जर वाढली, याच्या लग्नाला जायचं नाही त्यांनी, त्याच्या लग्नाला जायचं नाही त्यांनी, तर हे आज संपणार नाही. कदाचित इतर प्रश्न संपतील, पण दुश्मनी जी आहे ती वर्षानुवर्ष जे आहे तिथे कायम राहील. आणि मग त्यासाठी जे आहे की सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, फडणवीस आणि अजितदादा यांनी ठरवलं की आपण सगळ्यांची सर्वपक्षीय मिटिंग घेऊया. मी स्वतः सांगितलं की या मिटिंगला पवार साहेबांनी हजर राहणं आवश्यक आहे, उद्धवजी ठाकरे वगैरे त्यांनी पण यायलाच पाहिजे. मग त्याप्रमाणे मी वडेट्टीवार यांना सुद्धा काही कागदपत्र दिलं, जितेंद्र आव्हाडांना सुद्धा मी काही कागदपत्र दिलं, सांगितलं की साहेबांना सांगा तुम्हाला अवश्य यायला पाहिजे. परंतु त्या सर्वपक्षीय मीटिंगला आम्ही जेव्हा पाहिलं त्यावेळेला विरोधी पक्षाचे कोणी तिथे हजर राहिलेले मला काही दिसले नाही, म्हणजे प्रमुख विरोधी पक्षाचे. त्यामुळे आता प्रश्न सुटणार कसा? हा राजकीय प्रश्न आहे त्या म्हणण्यापेक्षा हा जास्ती सामाजिक प्रश्न आहे. राजकीय प्रश्नाचे जे काही परिणाम आहेत ते कदाचित ताबडतोब लवकर भरून निघतात, आणि सामाजिक प्रश्नाचे जे काही गंभीर परिणाम होतात त्याच्यामध्ये लहान माणसं, गरीब माणसं फार होरपळून जातात आणि तो त्या दृष्टीनंच सोडवायला पाहिजे. आणि त्यासाठी सर्व पक्ष एकत्र आल्याशिवाय गत्यंतर नाही असं माझं मत आहे. आणि एकनाथराव शिंदे यांचं आणि त्या सगळ्यांचं हेच मत आहे की आपण सगळ्यांनी एकत्र बसून एका आवाजात आता राज्याला संदेश दिला पाहिजे की हे बरोबर, हे चूक, हे करा, हे नका करू, काहीतरी एका आवाजात बोललं पाहिजे. आणि मग मी विचार केला, हे खरं आहे, मी बारामतीच्या रॅलीमध्ये पाऊस खूप पडत होता, खरं म्हणजे मी भाषण करणार नव्हतो, सगळ्यांची भाषणं आम्ही ड्रॉप करून अजितदादाला सांगितलं तुम्ही आता उरका, पाऊस खूप झाला. भाषण चालू असताना पाऊस थांबला म्हणून मला सांगितलं की परत तुम्ही बोला. आणि मी हेच बोललो की पवार साहेब, तुम्ही OBC आरक्षणाची अंमलबजावणी केली या महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा केली, त्याच्यामध्ये तुम्ही शिक्षण, नोकरी आणि राजकीय आरक्षण ह्या सर्व जे आहे भटक्या विमुक्त आणि OBCना सगळ्यांना दिलं. मोठं धाडसी पाऊल होतं, पण असं धाडसी पाऊल पवार साहेबांनी मागे पण उचललेली होती समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी. मग मी म्हटलं तुम्ही का नाही आलात? मी खास निरोप पाठवला होता जितेंद्र आव्हाडांना. आणि मग सभागृहात असे आरोप झाले की अचानक बाहेरून फोन आले, 5 वाजेपर्यंत सगळे हजर होणार होते, येणार होते, आणि 1 तास राहिला आणि सगळे काही कोणाचा मेसेज आला, मेसेज आला आणि असं सब ते तुम्ही सगळं पाहिलेलं आहे. म्हटलं हे कसं काय चाललं असं मेसेज वगैरे, प्रश्न सुटणार कसे काय? हे मी बोललो. आणि नंतर मग मला वाटलं मला सकाळी की नाही, हे असंच जर चालू राहिलं, ते बोलणार, हे बोलणार, हे बोलणार, आपण सगळे बोलणार. काही लोक तर असे असतात की बस जेवढं पेटेल तेवढंच बरं आहे, परंतु त्याचे सामाजिक परिणाम काय होतात त्यांचा अभ्यास कदाचित काही लोकांना नसतो. आणि मग मी विचार केला की मी गेलं पाहिजे. तर म्हटलं फक्त माहिती घेतली की साहेब आहेत का घरी? साहेब आहेत घरी. कोण कोण भेटायला येणार आहेत? तर मिलिंद नार्वेकर येणार आहेत आणि दुसरे एक उद्योगपती येणार आहे. किती वाजता येणार आहेत? 10 वाजता. ठीक आहे. म्हणजे म्हटलं 10 वाजता साहेब बाहेर आले त्यांना भेटायला की आपण त्याच वेळेला 5-10 मिनिटं उशिरा आपण तिथं बसलो जाऊन तर आपल्याला ते भेटणार.
पण मी गेलो तेव्हा मिलिंद नार्वेकर आणि सदानंदराव सुळे हे बाहेरच बसलेले होते आणि मला त्यांनी सांगितलं की साहेब झोपलेले आहेत. त्याची 10ची अपॉइंटमेंट होते, 10:30 आले, 10:45 वाजेपर्यंत मिलिंद नार्वेकर आणि आम्ही दोघे बसलो. नंतर मिलिंद नार्वेकरांना समीर पण घेण्याची गरज नाही.
साहेब, manoj jarange patil यांच्या मागणीला मुख्यमंत्र्यांनी जो प्रतिसाद दिला तर अवास्तव, याच्यावर काही परिणाम महायुतीवर होईल असं वाटतं?
त्यांनी काय सांगितलं मला काही कल्पना नाही. मला पण पवार साहेबांनी विचारलं काय सांगितलं, म्हटलं तुम्ही त्यांना डायरेक्ट विचारा ना शिंदे साहेबांना की काय झाले चर्चा. ते ती भेटल्याशिवाय आणि ते चर्चा केल्याशिवाय कसं काय कळणार तुम्हाला? मला पहिल्यांदा जे पहिली स्टेप जी आहे ती पूर्णपणे माहिती आहे की कुणबी काही नोंदी सापडत आहेत शेजारच्या राज्यामध्ये, त्याच्यासाठी आपलं काम करायचं, म्हटलं करा. तर त्याच्यानंतर ज्या अनेक त्यांच्या मिटिंग झाल्या, लोक गेले, मी काय त्याच्यामध्ये काय मला जास्त काही माहिती नाही.
महायुतीवर काही फरक पडेल याच्यावर?
काय फरक पडेल? हा राजकारणाचा प्रश्न नाहीच मुळे. ते तुम्ही राजकीय दृष्टीने का घेता मला काही कळत नाही. हा राजकीय प्रश्न अजिबात नाही, हा सामाजिक प्रश्न आहे. आणि तुमच्या आमच्या सगळ्यांचे जे नातेवाईक जे गाव कुसामध्ये राहतात त्या सगळ्यांच्या दृष्टीने महत्त्वाचा मुद्दा आहे, हे सगळ्यांनी लक्षात ठेवा.
साहेब, सुनेत्रा पवार यांनी आत्ताच मोती भवनला sharad pawar करण्यात आले.
मला त्या सगळ्यामध्ये कोण काय बोललं याच्यामध्ये अजिबात जायचं नाही. ज्या वेळेला प्रश्न सोडवायचे असतात त्यावेळेला नको त्या खपल्या काढण्यात काही अर्थ नाही. आणि लोक म्हणे तुम्ही गेलात आणि ते भेटल्यावर अरे साहेब साहेब आहेत म्हणजे त्यांचं मन एवढं मोठं आहे. मला आठवतं, मी दोन माझ्या नेत्यांच्या हाताखाली काम केलं, एक बाळासाहेब ठाकरे आणि एक sharad pawar साहेब. बाळासाहेब ठाकरेंची आमचं सुद्धा खूप जुगलबंदी झाली. जेव्हा त्यांनी मला आणि आम्हा सगळ्यांना घरी बोलवलं ही केस मागितल्यानंतर 3-4 तास काय झालं याची चर्चाच नाही, बस सगळं आनंदी वातावरण. पण बाळासाहेब आणि sharad pawar साहेब यांनी पण एकमेकावर यथेच्छ टीका केलेली आहे, परंतु भेटल्यानंतर मात्र त्या हसत खेळत जणू काय त्यांच्या गावी काही झालंच नाही. ही माणसं म्हणून मोठी आहे हे लक्षात ठेवा. काय आणि मग तुम्ही असं म्हणाले होते आणि तुम्ही तसे म्हणाले होते, असंच करणारी असतात ना ती माणसं फार मोठी होत नाही.
साहेब, पण आता तुम्ही काल अगदी प्रामाणिकपणे पवार साहेबांना भेटायला हा पुरावा आहे.
आणखी
इव्हन नाना पण बोलले, नाना पटोले काँग्रेस अध्यक्ष, की मुख्यमंत्र्यांवरती विश्वास नाही आहे कारण भुजबळ साहेब एक मोठे मंत्री आहेत, त्यांनी अशा पद्धतीने जाऊन भेटणं.
ठीक आहे. आणखी
घरवापसी.
देखील चर्चा चालू आहे.
मला असं वाटतं ना, हे सगळे विषय जास्त गंभीरपणे घेण्याची आवश्यकता मला वाटत. गंभीर विषय आपल्या सगळ्यांच्या समोर हाच आहे की राज्यामध्ये जे आहे पेटवापेटीचं वातावरण जे निर्माण होत आहे ते शांत करणं. बाकी ठीक आहे, माझ्यावर टीका करणं मला काही हरकत नाही, कुणी टीका करावी काय
साहेब,
ते पण एकूणच मागच्या काळामध्ये नेहमी देखील विरोधकांकडे वेगवेगळ्या टीका करतात. विरोधकांची खरंच इच्छा आहे असं वाटतं की हा प्रश्न निकालावा की असंच रुजत राहावं?
असं आहे माझी प्रामाणिक इच्छा आहे. पवार साहेब सुद्धा जे आहे सगळी माहिती घेतल्यानंतर म्हणाले ठीक आहे, मी बघतो, मी येतो आहे आणि माझा विश्वास आहे ते त्याच्यामध्ये लक्ष घाला. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री त्यांना तर तो हवाच आहे, प्रश्न सुटेल, राज्य शांत कसं राहील, कुणाला ते नको मला तुम्ही सांगा ना. राज्य पेटवापेटवीचं जे समंजस लीडर आहेत, नेते आहेत, ते सगळ्या सर्वसामान्य माणसाला तर ते हवंच आहे. नेत्यांचं सोडा, सर्वसामान्य माणसं, गावचे माणसं.
जे आज जबाबदार विरोधी पक्ष नेते म्हणून काम करतायत.
आरक्षणाच्या या सगळ्या मुद्द्यावर.
हे बघ, काय कोंडी बिंडीत काय पकडे वगैरे काहीतरी विचार करू नका. कोंडीमध्ये सामान्य माणूस सापडलेला आहे, सामान्य गाव सापडलेला आहे. त्याच्या हॉटेलमध्ये यांनी जायचं नाही, त्याच्या लग्नाला यांनी जायचं नाही, एकमेकाची डोकी फुट. तो सामान्य माणूस कोंडीत सापडलेला आहे, त्याला ती कोंडी सोडवण्यासाठी प्रयत्न करायचे होते. राजकीय कोंड्या काय होतच असतात आणि सुटतच असतात.
sharad pawar साहेबांना तुम्ही विनंती केली होती बैठकीसाठी, मात्र आपण जर बघितलं तर आजपासून 6 दिवस sharad pawar हे दौऱ्यावरती आहेत.
supriya sule आणि sharad पवारांच्या घरी सुनेत्रा
कोण?
सुमित्रा पवार.
सुनेत्रा पवार sharad पवारांच्या भेटीला गेल्या होत्या मोदी बागेमध्ये.
पवार.
ते जवळपास 1.5 तास त्यांची भेट झाली. राजकीय वैर असलेले आता नंतर कौटुंबिक एकत्र.
हो, मी तुम्हाला सांगतो ना, ठीक आहे, राजकारण राजकारणाच्या ठिकाणी ठेवा, काय पण ते कौटुंबिक सख्य आहे, एवढे वर्ष एकत्रित राहिलेलं आहे, ते मन मोठं करून जावंच लागतं. आणि पवार साहेब जे आहेत शेवटी ज्येष्ठ नेते आहेत, ज्येष्ठ आहे, त्या पवार कुटुंबातले सगळ्यात ज्येष्ठ सदस्य म्हणा, वडीलकीचा ज्यांचा अधिकार ते आहेत, त्यांना भेटण्यामध्ये फार चांगली गोष्ट त्यांनी केली.
साहेब, आपल्या भेटीनंतर, पवार साहेबांच्या भेटीनंतर.
करू शकतात ना. ते म्हणाले 2 दिवसामध्ये मी फोन करतो त्यांना, आणि मग ते ठरवतील तारीख कुठची काय ते.
साहेब, तुम्ही maharashtra शांत करण्यासाठी हे सगळं प्रयत्न करताय. काही मराठा संघटना पण आहेत मोठ्या मोठ्या राज्यामध्ये, त्यांच्याशी बोलून गावागावात जे आपण आता बोलताय की खूप गढूळ परिस्थिती निर्माण झालेली आहे, अशा संघटनांशी बोलून काही शांत करण्यासाठी आपण आपल्या पातळीवर.
आता यासाठी मी तुम्हाला सांगतो ना, यासाठी जे आहे ज्यावेळेला मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, पवार साहेब आणि uddhav thackeray किंवा आणखी जे उद्धवजी आणि दुसरे नेते जे पवार साहेबांना अभिप्रेत आहेत किंवा यांनी भाग घ्यावा, ते पाहतील नाही काय करायचं, कोणाला भेटायचं कोणाला नाही.
ते सगळ्यांमध्ये लक्ष घालते ना. प्रश्न सोडवायचा म्हटल्यानंतर ते एका बैठकीत सुटणार नाही, त्याच्यासाठी अनेकांना त्यांना पण भेटावं लागेल, ऐकावं लागेल. ते करतील ना ते, आणि त्यांचा तो अधिकार आहे. आणि त्यांनी बोलवल्यानंतर लोक जातील, चर्चा करतील. धन्यवाद सगळ्यांना.
साहेब, 33 कोटी वृक्ष लावले होते मुनगंटीवारांनी.